नमस्कार मित्रांनो, बातमी येते थेट सुप्रीम कोर्टातून. और खेल बाकी असे म्हणत सुप्रीम कोर्टाचे वकील सिद्धार्थ शिंदे यांनी शिंदे गट तसेच अजित पवारांना दिलाय सर्वात मोठा झटका. उद्धव ठाकरेंकडे पुन्हा धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना पक्ष येणार. मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी अपडेट, अजून काही झालेलं नाही असे म्हणत सर्वात मोठी शक्यता वर्तवली आहे. नेमकं काय आताची सर्वात मोठी बातमी मित्रांनो, शिवसेना उद्धव ठाकरेंचं शिवसेना पक्ष धनुष्यबाण चिन्ह शिंदे गटाकडे निवडणूक आयोगाने दिल्यानंतर आता मात्र नवीन ट्विस्ट निर्माण झाला आहे. आणि हा ट्विस्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रकरण गेल्यानंतर आता मात्र या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाचे वकील सिद्धार्थ शिंदे यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. अनुसूचित दहानुसार पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंकडे शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह सुप्रीम कोर्ट देऊ शकते, असा निकाल लवकर देखील येऊ शकतो, असं महत्त्वाचं विधान त्यांनी केलंय. यामध्ये दहावी अनुसूची, त्यानंतर अध्यक्षांनी दिलेला निकाल आणि निवडणूक आयोगाने दिलेला एक पूर्ण निकाल या तिघांचं तारतम्य पाहता निकालाची एकजूट जर केली असता तर हा निकाल कुठेही एकसंध नाही आहे. त्यामुळे हा ठाकरेंच्या बाजूने निकाल पुन्हा पडू शकतो आणि उद्धव ठाकरेंना शिवसेना पक्षाने धनुष्यबाण चिन्ह देखील मिळू शकतं, असा मोठा गौप्यस्फोट त्यांनी केला आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये मात्र अशा प्रकारची सुनावणी व्यवस्थित व्हायला हवी असंही त्यांनी म्हटलंय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, पुन्हा उद्धव ठाकरेंकडे शिवसेना धनुष्यबाण चिन्ह येईल का?